नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खानापूरचं मैदान झालं आणि खानापूरच्या मैदानात सगळ्यात मोठा बैल मित्रांनो त्यानं गट पास केला आणि वळू आहे बैल. तर मित्रांनो, ह्याचं ह्याची चर्चा नंतर ह्याची अं, ज्यावेळेस आपण अं, ह्याला म्हणजे ह्याची माहिती काढली त्यावेळेस अं, ह्याची माहिती निघाली की ह्या भागात, विट्या भागात सगळ्यात जास्त रेतन केलेला वळू म्हणून हे जे नामांकित अं, वळू आहे आणि कर्नाटक भागातला अं, आणि अं, दिसायला सलगरी भागातला मित्रांनो, सलगरी भागातनं बैल आणलाय आणि एकदम शांत आणि मला म्हणजे म्हणजे कसं त्याला तापवला तर इतका म्हणजे अं, मयानं गेलं तर ठीक, नाहीतर मग अं, स- असं नागापेक्षा वाईट आहे.
सलगरे. नागापेक्षा वाईट.
म्हणजे जर त्याला मया लावली तर ठीक, त्याला अं,
माया लावलं तर अजिबात मागासर म्हणाय नाही, मागासर सुद्धा म्हणाय नाही, येसन वडाय नाही.
मागे सुद्धा म्हणायला नाही. तर अं, कुठनं आणलेला ही बैल तुम्ही?
हा बैल क- कर्नाटकातनं कवठे महांकाळ शेजारी सलगरे म्हणून आहे.
हम्म.
सलगरेमध्ये पिंटू माळे म्हणून आहे, त्याच्या वळूच्या पोटचा वासरू आहे असं आम्हाला चांगलं कळाल्यानंतर आम्ही हा ओळखून सलगरमधून वासरू खरेदी केलं होतं.
हम्म. म्हणजे अं, तुमचा म्हणजे आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय दयाराम यादव, मुक्काम पोस्ट रेणावी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हम्म. बर, मोबाईल नंबर?
नव्याण्णव सत्तर तेवीस पस्तीस ब्याऐंशी.
बर, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही ह्या नादात कसा आला का पहिल्यापासून तुमचा नाद आहे?
आमच्याकडं पस्तीस वर्ष झालं वळू बैलाचा बी नाद आहे आणि बैलगाडी शर्यतीचे बैल बी आहेत नेहमी.
हम्म. हम्म. म्हणजे
दोन्ही बी नाद आहेत आपल्याला.
पंच्याहत्तर पासून.
होय.
बरं, ही खोंड तुम्ही कुठं बघितलेलं म्हणला?
सलगरमध्ये, कर्नाटकात.
हम्म. पिंटू मा
पिंटू माळ्याच्या बैलाच्या पोटचा आहे असं कळालं म्हणताना तर आम्ही जाऊन ही वासरू खरेदी केलं.
हम्म.
परंतु हा खोंड हा सीतामामा लेंगरे आणि अर्जुन शिंदे या दोघांनी खरेदी केला होता. त्याला त्यांनी चालवला, शिकवला, पळाय शिकवला आणि नंतर एक दोन बिनजोड केल्यानंतर हा खोंड चांगला पळायला लागला. चांगला पळायला लागल्यानंतर म्या दोघांना त्या विनवणी केली की हा बैल एकदा मला माझ्या स्वतःसाठी खरेदी द्या, तर त्यांनी मला शब्द दिला आणि चांगल्या विक्रमी दराने मी त्या काळात हा खरेदी घेतला.
मग आता खरेदी केल्यापासून पळवलं का डायरेक्ट आपल्या ह्या वळू क्षेत्रात आणलं?
नाही, खरेदी केल्यापासून आम्हाला ह्यो वळूत घालायचा आमचा उद्देश नव्हता.
हा.
हा आम्ही पळवायसाठी घेतला होता.
बर.
वासरू आम्ही घेतलं, शिकवलं, सुरू झालं आणि बैलगाडी शर्यती बंद बंदी आली.
हम्म.
त्यामुळं बंदी आल्यामुळं जवळजवळ ह्याच्याकडून एक्कावन्न ते एकसष्ट बिनजोड एकसारखे केलेले आहेत.
बर.
आदतमध्ये, दुसऱ्यामध्ये, चौशामध्ये.
शीत केल्या का मुंबईला?
मुंबईत काय केलेत, काय पुण्यात केलेत, आपल्या भागात केलेत, सातार भागात केलेत, पुणे जिल्ह्यात केले.
बर, एवढा शांत आहे पण श- किती बी शांत आहे, माझी ओळख नाही काय नाही, परंतु
कुणाची ओळख नसली अगदी शांत, पण ह्याला जर नुसतं काटूक उगारलं किंवा रागान नाव घेतलं तर ह्यो अतिशय वाईट बिघाडतो.
म्हणजे त्याला अजिबात चालत नाही,
अजिबात मारायचा नाही, इसनीला वडायचा नाही, कासऱ्याला हिसका द्यायचा नाही.
आता खानापूर म्हणजे आता बघा किती त्याला ब- भारी वाटते एकदम.
हो.
हे गप थांब गप.
अं, खानापूरमध्ये मैदानात पळवायचा का निर्णय घेतला मग?
खानापुरात हा बैल वाकड ब्रिजमध्ये पुण्यात पळवायला होता आणि इथं पुण्याचा बैल आपण आपल्याकडे सांभाळायला आला होता त्यांचा.
हा बर.
मग ती माणसं सगळी आली होती खानापूरच्या अड्ड्याला. म्हटल्यावर म्हटलं तुमच्या हाताखाली बैल पळालेला आहे, कसा करतोय ध्यानात तर राहिले का बघूया बैलाला.
हम्म.
म्हणून वर्षातनं त्या खानापूरच्या मैदानाला सगळे हाय म्हटल्यावर नेऊया म्हटलं, म्हणून ते आमची घरचीच गाडी खानापूरच्या मैदानात पळवली होती.
हम्म. घरची गाडी पळवली खानापूरच्या मैदानात. मित्रांनो बघा लळा काय असतोय आणि त्याला वाटतंय गोंधळावं. म्हणजे जर बैल बघितला तर अं, हत्तीपेक्षा मोठा बैल आहे आणि सात फूट उंची ते म्हणजे मजबूत बांधा सगळा मजबूत.
सात फूट उंची आहे, मजबूत मजबूत बांधा सगळा.
आणि किती याची पैदास केली आता कितीपर्यंत?
आत्ता बघा ह्याच्या टोटल गाया तुम्हाला सांगतो एकशे पंच्याहत्तर गाई झाल्या, एकशे पंच्याहत्तर गाई झाल्या.
एकशे पंच्याहत्तर. हम्म.
त्यापैकी आत्ता येलेले बैल आम्ही गाईवर सोडतोय त्याला दीड वर्ष झालं.
हम्म.
आता दीड वर्षामध्ये आत्ता गायांचे वासरं पडलेल्यामध्ये एक चार कालवडी आहेत आणि एकावन्न खोंड आहेत आत्ता.
हम्म. बर, म्हणजे आता जे तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे ते त्यांचं तुम्ही सांगताय, बाकीच्यांचं तुम्ही एकशे पंच्याहत्तर गायापैकी एवढं सांगू शकत नाही.
हो हो, त्या अजून काय गाय याच्या आहे त्या एक पाच सात सात आठ दहा गाया सोडल्या तर मी सगळ्यांचे गाई बैल दावला की आपण त्यांचा मोबाईल नंबर, त्यांची तारीख सगळी लिहितो.
हा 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 हा.
बरोबर गाईला नऊ महिने नऊ दिवस झाले तर त्यांचा फोन येतो का मी त्यांना फोन करतो, गाय वेली का नाही, काय झालंय, फोन झालाय का पाडी झाल्या, कसं आहे काय म्हणून.
झालं का काय किस्तीवाले? हा हा, म्हणजे तुमचं ध्यान आहे.
हो हो, माझ चोवीस तास सगळं लेखी असते बायला, सगळं लेखी आहे.
बर, अं, किती घेता तुम्ही एका गाईला?
एका गाईला भरवायला मी अडीच हजार रुपये घेतो, एका गाईला अडीच हजार रुपये घेतो.
अडीच हजार एका गाईला. म्हणजे बैल पण तसंच आहे त्या पद्धतीनं.
हो,
आणि काय याला खाद्य काय काय असते?
ह्याला खाद्य बघा, उडदाची डाळ भिजत घालतो संध्याकाळी, सकाळी पुन्हा ती उडदाची डाळ एक किलो, आपला हरभरा संध्याकाळी भिजत घालतो एक अर्धा किलो, आणि आपली जी खायची जी मटकी असती ती एक अर्धा किलो, असं ही तिन्हीचं मिश्रण अलग अलग भिजत घालतो.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि संध्याकाळी पुन्हा सकाळी हरभऱ्याची डाळ आणि ती मटकी मूग मोड्याला बांधतो आणि त्याचा अलग करतो.
हम्म.
पुन्हा त्यात गव्हाचा आट्टा, मकाचं पीठ आणि ह्या तिन्ही डाळीचं मिश्रण करून आणि मकाचं आणि गव्हाचं आणि खपरी पीठ असं सगळ्या मिळूनचा एका टायमाला रतीब देतो.
बरं, त्या दिवशी एवढा बैल डेंजर आहे, बघू शकता मित्रांनो. तर त्या दिवशी मैदानावर आता हान म्हणजे मैदानावर जरा तापवा बिपवायच्या भानगडीत नाही ना पडला कोण?
नाही नाही, अजिबात सुद्धा कधी नाही.
डायरेक्ट नेला झोपला.
ताप डायरेक्ट. अजून त्याला कधी फोक अशी मैदानात नेल्यावर फोक मारली तर ती पन्नास माणसं असली तरी बी जवळ येऊन देत नाही.
बर,
मग ती माणसं जवळून देत नाही, बैल भयंकर इद्रापणा करतोय. म्हणून आम्ही त्या क्षेत्रातनं पुन्हा जरा लय लोक दमवायला लागली, वळू पायदासाठी सोडाच एकदा ऐका एकदा ऐका म्हणून डोक्याला कॅच नाही लोकांनी मेहनत केल्या, पण आपण गायव कधी सोडला नव्हता.
हम्म. हम्म.
पण ती पहिल्यांदा हेमंत करांडे शाळगाव ह्यांची गाय काढली. ती पाहुणे म्हणले माझ्याकडे चार लाखा शर्तीचा बैल आहे, माझ्या गायला बैल दावा नाही आवरणा तर तुम्हाला माझा बैल देतो, ही बी बैल तुम्ही काय बी निर्णय घ्या म्हणताना आपण सोडवाय गेली.
हम्म. म्हणजे तुमच्या मने परत सोडला तर आ- आवराय नको बैल.
आवरायचा नाही बैल म्हणून आपण सोडत नव्हतो. अतिशय इद्रा बैल.
हम्म. पण आता
आता ह्यो इतका शांत आलाय, आता हे तुमच्या समोर हाय असा शांत आहे, पण असाच की खवळायचा नाही अजिबात.
बर बर ह्याचे वासर आता प- कुठं कुठं आहे ते आता तुमच्या?
आता हिचे वासर भरतगाव शांतीनगर सातारामध्ये एक आहे, शेंडग्याच्यात खोंड आहे शेंडग्याच्यात.
काय काय बर
पुन्हा तुम्हाला सांगतो हिथं जी मास्तर आहेत वाळेखिंडी, वाळेखिंडीच्या मास्तरांच्या गाईला एक कालवड झालेली आहे.
हा बर काळी झाली कशी?
आता परवा ते काळीच कालवड तांबूस दिसत्या फोटोमध्ये आहे.
हा
तिने आता परवा मी फोन केला होता काल रात्री त्यांना, ती म्हणले पुण्याची पार्टी माझी एक लाख सत्तर हजार रुपयाला कालवड मागते ह्याच्या पुढची,
हा हा बर
एवढे कालवड देखणे आहे.
हम्म.
आता इथं वासूममध्ये एक कालवड आहे, तीन खोंड आहेत.
हम्म.
पुन्हा लेंगऱ्यात आता हिची दोन खोंड आहेत.
बर
आत्ता हिची बुढामध्ये दोन खोंड आहेत.
बर
पुन्हा डोहाळमध्ये एक दोन खोंड आहे.
बर
पुन्हा डोहाळच्या तलावाच्या खाली एक सगरे म्हणून आहे, त्यांच्या गेले एक खोंड आहे.
हम्म.
पुन्हा डोहाळ्याच्या तलावाच्या वर एक नाईक वस्ती आहे, त्या नाईक वस्तीमध्ये एक खोंड आहे.
हम्म. बर
पुन्हा इथं तामखडी आयनवाडीमध्ये बतास गाडगे आहे, त्यांच्या गेले एक खोंड झालेला आहे.
बर
पुन्हा आमच्या जिथं गावात सागर जाधव म्हणून आहे, त्याच्या गेले एक खोंड झालेला आहे.
म्हणजे अं, बऱ्यापैकी ह्याच्यात तुम्ही एवढी सांगितली बरं का, पण अं, वासर ह्याच्यावर पडली सगळी.
वासरं सेम लहानपणी वासरं तांबूस पडतेत हरणागत तांबडी, आणि पुन्हा एक दोन महिन्यानं वासरं हाय अशी बैला होते.
हा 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 काळी होती ती.
म्हणजे आता टोटल बैलाची वासरं पैदा असून तीन महिने झाले म्हणा सुरुवातून, म्हणजे आता दीड वर्ष झाला आपण बैल सोडतोय.
हा
सव्वा नऊ महिन्यात गाई येते.
बर बर
मग तत्न पुढलं दिवस मापलं तर प्रत्येक वासरू आता तीन ते सव्वा तीन महिन्याची वासरं आहेत. आत्ता बैल तुरता सोडायला आपण सुरुवात केली.
बर आता शिव ते सारखा दिसतोय सेम टू सेम ह्या साईडला.
हो,
शिव त्याचा भाव आहे का?
हा त्याचा भाऊच आहे, कर्नाटकातनं जाणलाय हुडकून त्याच्या गावात.
म्हणजे तिथनं हुडकून आणला काय आता ह्याच कसं न- शर्यतीला चालू केलाय का काय?
शर्यतीला चालू केला ह्यो आता अजून इद्रापणा भयंकर करतोय.
अजिबात हात लावून देत नाही.
आज आजचा इथं हात लावून देतोय, पण अड्ड्यात गेलं तर ती परिस्थिती व्हिडिओ बघितला तर नको वाटते, माणूस जवळ थांबत नाही, गती वाईट आहे.
हम्म. बर
आत्ता ह्याला एक दोन तीन मैदानात नेलाय आम्ही नुसता धट करायला.
हम्म. हम्म. तर त्यानं शिंबी काढली.
मित्रांनो, खूप छान बैल आहे आणि ह्याचं मला पटलं का की अं, ओळख महत्वाची गोष्ट आहे आणि ओळख देते आणि चांगल्याला चांगल्याला, वाईटाला वाईट. एवढा अं, शांत अं, कसं होतं बरं. आता अं, तुमचा मेन बिझनेस ह्योच का?
मेन बिझनेस आपला शेती, बैल, शेती, बागायत जमीन, ग्रामपंचायत सदस्य बी मी आहे.
हम्म.
सगळा एकच नाद असा काही नाही, सगळे उद्योग आहेत.
बर, आणि आता खोंड इथं अं, जास्तीच तुमच्याकडं मला वाटतंय अं, घेऊन ते ही कुठून आणले खोंड?
हा खोंड करमाळ्यामधून आणलाय. करमाळ्या शेजारी एक गाव आहे दहा किलोमीटरवर टेंभुर्णी म्हणून.
हम्म.
त्या टेंभुर्णीमधनं हा खोंड आणलाय बघा.
लई जरा
शो खोंड तसा बऱ्यापैकी शांत आहे, पण चांगला वळूला पैदासला निघायसारखा खोंड वाटला आपल्याला, म्हणून साठी आपण हा खोंड घेतला.
हा. बरं, ह्यो आता शर्यतीला पण चालू शकतोय?
शर्यतीला बी चालू शकतो. आता ह्याला मी एक गाडीला झुपलाय. आता ह्याचं वय आत्ता अकरा महिने आहे.
बर.
आता ह्याला गाडीला बी दोन तीनदा झुपलेला आहे चालाय शिकवायला.
बर.
आणि आपण ह्याला आता शर्यतीला बी शिकवणार आणि भविष्यात वळूला बी चालतोय.
शोगडी?
तो जत तालुक्यात आणलेला. ही काजळा खिलारी म्हणायचं, ह्यो शर्यतीसाठीच घेतलेला आहे.
बर. काजळी खिलार सगळ्यात अं, ही जी त्वचा मऊ असते, म्हणजे एकदम मऊ बघा की शर्यतीला पण चालतंय.
हा हा. शर्यतीला बी
अं, ह्याला पळवलाय का?
पळू लागे.
बर.
याचं दोन चार ठिकाणी गट पास झाले तर आता इथं वैयक्तिक आपल्याला लय माणसं.
ह्याला पण गटपास केला?
होय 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 ह्यानं खरसुंडी या मैदानात गट पास केलाय, नेवरीच्या मैदानात गट पास केलाय.
ह्याला गटपास केला का? हा. लय शांत आहे वडीकडे.
होय.
म्हणजे शांत आहे पण ती मैदानात लय.
शांत बी आहे आणि रागीट बी आहे.
बर, शिगडी बसला इथं, ही कालवड आहे.
शी कालवड आहे.
शी कुठून आणली काय ते आपली?
शी शी कालवड आमच्याच गायची, तुम्हाला म्हणलं ना, वाळखंडीच्या गायची एक कालवड ह्या मापाला मागते ती.
हम्म.
ती आमच्याच गायची पायदास आहे. तिने माघारी दिले, मी त्यांना गाय दिले, त्यांच्याकडे दोन तीन खोंड झाले.
बर, चला बघू. बरं, आता ह्या बैलाच थोडं स्ट्रक्चर बघूया आपण. अं, बांधा बिंदा काय बघताना बघून घेतलं आणि काय सांगता ह्याचं पाय बी म्हणजे काय सांगता?
काळ्या खट नाक्या, चौकाची पेटी मजबूत, बैलाची हाईट मजबूत आणि बैलाचं ताट राहणीमान सगळं घोड्यागत आणि चपळपणा अतिशय, हे सगळं गुण त्याच्यात दिसून आल्यामुळं आपण तिची पसंती केली.
हम्म. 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 बर. बैल मला वाटतं शरीर क्षेत्रात अजून पण अं, गाजवल बरं का.
शर्यत क्षेत्रात बैल अजून बी कुणाची बी गाडी मारतो. हे नवऱ्यानं लय केले त्या, फक्त ह्याच्या काळात शर्यती बंद होत्या.
हम्म. बर.
बिनजोड बैलांना भयंकर बिनजोड केलेले आहे त्या.
बिनजोडला कोणाला म्हणजे पब्लिकने पळते काही?
पब्लिक नाही, आतनं बैल कायम.
हम्म.
इदराच बैल भयंकर होता, आता बैल शांत आलाय गाय सोडायला लागल्यापासून.
हम्म. अजून पण मग शरीर म्हणजे नेला तर राहतंय का शांत उभं?
हो, राहतो, शांत उभा राहतोय, पण तेवढंच दोन ते पाच मिनिटं, जास्त वेळ नाही.
हम्म. बर.
जास्त वेळ म्हटलं की मग बैल धिंगाणा करायला सुरुवात करतो.
मग आता सगळ्याला जवळ येतं का माझ्या झालंय फक्त?
नाही सग असा प्रेमानं बोलवल्या कुणाला बी.
हा
आणि तुम्हीच आता मागे सर जर रागानं म्हटला तर लगेच तुम्हाला उचलून टाकणार,
हा नाही बरं चला दुसरी बैल बघू आपण.
मारणार बी लगेच. तर गावात आहे आणि एक बैल आपलाच पुण्याला आहे.
म्हणजे बैल ती बाहेर आहे ती ती
हा, आता एक बैल पुण्याला पळायला गेलाय काल वडकीच्या मैदानाला, राऊंडर म्हणून त्याचं नाव आहे.
बर बर. तर मित्रांनो
आणि सावकार म्हणून नाही तो खाली इथं बैल लेंगऱ्यात आहे आणि कारगिल म्हणायचं आहे इथं गावातच एका बैलाचं महाराष्ट्रात एकमेव वैशिष्ट्य असं आहे की गाय बांधायची आणि गायच्या पाठीवर कोणी बी एक पोवार माणूस झोपायचं, गायच्या अंगाला असं बघलेलं कुठं चौकाला हात ठेवायचा.
हम्म बैलाचं वैशिष्ट्य काय? हम्म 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 हम्म
बैलानं जर त्या माणसाच्या नाकाला जर स्पर्श केला तर बैल हाय असा द्याचा. एवढे कालवड असू द्या, बैल घोड्यागत आतराळीच लागणार ना आतराळीच मागे सरणार.
म्हणजे बैल
आणि गायपाशी आणून बैल सोडला की बैल असा आणला की सोडला की बैल लगेच लागलाय असं करत नाही बैल.
हम्म
गायनं वाप केल्या का नाही बैल बघणार, बैल शांत उभा राहणार आणि दहा ते पंधरा मिनिटांनी एक गाय बैल काढतो.
हम्म
असा आणलाय आणि बैल सोडलाय आणि गाय काढली असं वैशिष्ट्य नाही बैलाचं.
म्हणजे सगळ्यात महत्वाची ती गोष्ट.
सगळ्यात महत्वाची ती गोष्ट आहे. आणि त्यामुळे गाय उलटत नाही. बैल पूर्ण बळावल्याशिवाय बैल कधी अजिबात तसले टांग टाकत नाही, मस्ती करत नाही. आणि बैल एकदा वर गेला की घोड्यागत बैला लकडकोट बी लागत नाही आणि तुमचा काहीच विषय लागत नाही.
हम्म हम्म
आणि बैला पाठीव माणूस जरी झोपला तरी बैलाच्या नकाला सुद्धा केसाला माणसाच्या सुद्धा करत नाही.
हम्म बारकी म्हणजे एवढा मोठा बैल माणसं म्हणजे मोडल गाय.
या हा
म्हणजे काय काय लोकांचं म्हणणं असतं की बाई एवढं मोठी बैल आहे मग आता.
सत्तावीस कालवडे त्या आदत काढलेल्या ह्या बैलाच्या बघितलेल्या माणसाने, जिने बघितलंय प्रत्यक्षात तिने पुन्हा बाहेर बी कालवडी बैल दाखवायला बैल बी घेऊन बाहेर जातो, ज्याला अनुभव आहे त्याला.
हम्म हम्म हम्म
एक किलोचा बोजा सुद्धा बैल गायला देत नाही.
बर.
सेम गोठ्यागत आतराळे जाणार आणि गोठ्यागतच आतराळे माघार येणार.
तर मी
आहे की त्याला लागतोय लांबडा चौदा येते.
हम्म गिरे थोडे हे चकड्याच.
शो वैयक्तिक
मित्रांनो एवढा मोठा बैल आहे आणि बैलाला तेवढा लांबडा चकडा लागणार.
शो वैयक्तिक त्याच्यासाठीच फक्त लागतोय.
आज जर ही इथे जर मोजल्या तर चौदा इथे छकडा भरल. आणि म्हणजे स्वतः म्हणजे बनवून घेतला त्या पद्धतीने दांड्या त्या पद्धतीने तुम्ही हे केल्या
हा शो फक्त त्याच बैलासाठी.
म्हणजे चालवताय तुम्ही, व्यायाम आहे त्याला.
व्यायाम शर्तीला बैल वर्षातनं जरी बाहेर काढला तर ह्याला व्यायाम लागत नाही, अजिबात लागत नाही.
नाही नाही पण जे आता ज्यावेळेस पळवले त्यावेळेस आपलं कसं आलं ध्यानात तर पळवायसाठी आपलं ते घेतलं.
हो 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 ही त्याची बांधाय जागा.
हम्म.
बैलगाडीनं काय दिलं ह्या बैलांना? म्हणजे अं, अनेक बैल बघितली, पण ह्या बैलांना तुम्हाला काय दिलं?
ह्या बैलासारखं प्रेम नाही आणि ह्या बैलासारखं नाव. महत्वाचा मुद्दा म्हणजे आजच्या काळात आज गाडी लागत्या, उद्या गाडी मारकत्या. एक एक बार बैल चार चार किलोमीटर पळून गेला, दुसऱ्याला वाटायचं आता बिनजोड आपलीच आहे, जमलं आपलं.
हम्म. हम्म.
पण अंगाव गाडी बांधून बैल गाडी कासाऱ्याच्या फरकानं मारणार गाडी.
हम्म.
ही वैशिष्ट्य बैलाचं बिनजोडचं.
तुम्हाला मा- मागणी ह्याला आली का?
मागणी ह्याला मस्त पंधरा लाख रुपये पातून मेहनत्या करत होती.
हम्म. त्यावेळेस
आपण त्यावेळेस सुद्धा आदतमध्ये दुसऱ्यात चौश्यात पळवतो तेव्हा शर्यती क्षेत्र सुरू झालं त्या टायमाला.
हम्म. हम्म.
पण आपण द्यायचाच नाही म्हणून बैल ठेवलेला आहे.
बरं, आता किती जाते, क- कसं आहे?
आता दाते बैल साया संपलेला आहे, आत्ता बराबरी दात आलेला आहे.
सगळं कडदाते सगळं ते सगळं गेलं.
हा कडदाते आता झाला या.
हम्म. म्हणजे सायदा ते अजून म्हणजे आता ही अं, वळू म्हणून अजून किती वर्ष चालेल?
अजून ह्यो बैल तसा तीन वर्ष चालणार आपल्याला.
तीन वर्ष चालतोय.
तीन वर्ष चालतोय.
बर.
आणि अजून पळायला गाड्याला लेंगऱ्याच्या उरसाला चालतोय, वाळजाच्या गाड्याला चालतोय, भोराच्या गाड्याला चालतोय, मोठ्या यात्रेला चालतोय, बेळगावच्या मोठ्या गाड्याला जातो, त्याला चालतोय.
हम्म. म्हणजे तीन वर्ष तर अजून वळू म्हणून चालू शकतो.
अजून वळू म्हणून चालू शकतो आणि पळायला बी अजून चालू शकतोय.
चला,
अडचण काय नाही आपल्याला या. ही त्यांच्या सगळी चदीची व्यवस्था आहे ही सगळी.
कसं आहे चंदीच बघू काय कसं शे.
हे मकाचं आणि गव्हाचं
हम्म. मकन गहू मिक्स.
मिक्सन सोयाबीन.
हा.
ही निक्कळ गव्हाचा मिक्स.
निकळ गव्हाचं मिक्स.
हा, ही हरभरा उडदाई डाळ.
उडद डाळ आणि हरभरा भिजू घालायला लागतो.
हरभरा भिजू घालायला लागतो आणि ही त्यांना लागेल ती ताकदीची औषधं. ही उडदाई डाळ भिजू घातलेली.
हम्म. हम्म.
ही पुन्हा बैलाला मच्छर झालं तर ती औषधं असते. ही ताकदीची, ही बैलाला टॉनिकचं स्प्रे, ही सगळं जिथल्या तिथं.